बघा, चौकटी कंसामध्ये एक कंस आहे ज्याच्यामध्ये 0.2 कंसाचा घन गुणिला 200 कंस बंद भागीला दुसऱ्या चौकटी कंसामध्ये 2000 गुणिला आतील साध्या कंसामध्ये 0.2 आणि कंसाचा वर्ग. लक्षात घ्या, प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्षात घ्या. हे 0.2 या दशांश चिन्हाला घालवायचं म्हणजे ही अशा पद्धतीची रचना करावं लागते. 2/10 का करावं लागते सर? हे दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर असं म्हणायचं. मग दशांश चिन्हानंतर स्थळ किती म्हणजे संख्या किती? एक. म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या घ्या. दशांश चिन्ह अर्थात दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण करा असा त्याचा अर्थ. याला गुणिला आहे तर 200 सर हा चौकटी कंस बंद याला भागीला इकडं 2000. आता इथं सुद्धा तीच प्रोसेस करायची, 2/10 मात्र इथं वर्ग आहे. ओके, लक्ष द्या. आता एक गोष्ट आम्ही आणखी क्लिअर करू शकतो, जसं की याला संक्षिप्त रूप देऊ शकतो, बे एक बे, बे पंच दहा. जसं की कंसामध्ये बे एक बे, बे पंच दहा. बाबा लक्षात आलं तुमच्या? बे एक बे, बे पंच दहा हे घन गुणिला 200 हा चौकटी कंस बंद इथं भागीला 2000 गुणिला परत इथं 1/5 का मांडायचे तर बे एक बे, बे पंच दहा. ओके, आणि याचा वर्ग. लक्ष द्या. आता एकचा घन कंसातील या पदाची सोडवण अशी की कंसामध्ये 1/5 आहे आणि कंसाचा घन आहे, म्हणजे एकचाही घन आणि पाचचाही घन असा त्याचा अर्थ. म्हणजे एकचा घन एक आणि पाचचा घन पाचा पाचा 25 आणि पंचवीस पाचा 125, 125 याला गुणिले येतं लेकरांनो 200.
लक्ष द्या. आता भागीला 2000 गुणीला 1/5चा वर्ग, म्हणजे एकचाही वर्ग, एकचा वर्ग एक, पाचचा वर्ग 25. हा चौकटी कंस बंद. लक्षात यायला तुमच्या? आता याला संक्षिप्त रूप किंवा कंसामध्ये सोडवण करा. 25 पाचा 125 सर आणि 25 8 200, म्हणजे इकडं काय उरलं हो? आणि इथं विभाग द्या, 25 8 200 सर, हे शून्य उरलं 80 वर. मग आता या चौकटी कंसात काय उरते बघा, 1/5 सोबत गुणीला 8 चौकटी कंस बंद, याला भागीला हा दुसरा चौकटी कंस, इथं फक्त 80 1 80, 80 उरले. ओके, मग आता हे 8 नुसते नसून त्याच्या छेदस्थानी 1 आहे. कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, छेदस्थानी 1 हा असतो. बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे 8 1 8, छेदस्थानी 5, इथं भागीला हे 80, 8/5, आणि हे भागाकाराचं चिन्ह गुणाकारामध्ये कन्वर्ट रूपांतरित करायचं, म्हणजे समोरील संख्या गुणाकार व्यस्त रूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. ही संख्या सुद्धा एकटी नाही, त्याच्या छेदस्थानी एक असतोच, कोणतीच संख्या एकटी नसते. भागीला चिन्ह गुणीला करायचं, अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. लक्षात घ्या, भागीला असलेला अपूर्णांक गुणीला घ्यायचा असेल तर गुणाकार व्यस्त रूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. मग हे एक मांडा वरी, 80 मांडा खाली, हे 8 10 80 सर. मग आता उरलं काय इथं अंशामध्ये 1, छेदामध्ये 5 गुणीला 10, अर्थात 1/50. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात गेल्या कित्येक दिवसांपासून. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, हे त्रिवार सत्य आहे.
दररोज अभ्यासली जाणारे हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात, लक्ष द्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.